एक मिनिट.
340 पर्यंत फक्त लाईनला उभं राहा. 340.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र परिवार, विलासपूर गोळीबार मैदान आणि आमच्या लोकसेवा केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी पुण्याचं जे आपले देसाई हॉस्पिटल आहे, पश्चिम महाराष्ट्रातलं एक मोठं नामांकित हॉस्पिटल, यांच्या संयुक्त विद्यमाने आपण एक नेत्रचिकित्सा शिबिर आणि ज्यांना मोतीबिंदूचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर जे भविष्यात होणार आहे. आज इथं जवळपास सकाळपासून 10 वाजता आपण या शिबिराला सुरुवात केली आणि आत्तापर्यंत 500पेक्षा जास्त नोंदणी झालेली आहे. आमचा अंदाज 700-800पर्यंत ती नोंदणी जाईल आणि ज्या डोळे तपासणीनंतर लगेच इथे चष्मा दिला जातो आहे आणि त्याच्यानंतर पुढच्या 15 दिवसामध्ये एक तारीख ठरवून पुण्यामध्ये त्या मोतीबिंदूचं ऑपरेशन सर्व आमच्या वडीलधाऱ्या मंडळीचं, माता भगिनींचं केलं जाणार आहे. एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम आमच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीनं राबवला जातो आहे गेले अनेक वर्ष छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांच्या माध्यमातून, आमच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून विधायक उपक्रमाकडे आमचा जास्त भर आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व नागरिकांचा आम्हाला मिळाला आहे. जवळजवळ 700-800पेक्षा जास्त नोंदणी आपण पाहताय की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं मला सगळ्यांना आवाहन करायचं आहे, देसाई हॉस्पिटल जे आहे पुण्याचं हडपसरला, एक 5 स्टार अशा प्रकारच्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी दिल्या जातात आणि या निमित्ताने या चांगल्या प्रकारचं ऑपरेशन, ज्या ऑपरेशनला 20-25 हजार रुपये खर्च येतो, ते ऑपरेशन पूर्णतः मोफत आपल्याकडून केलं जाणार आहे आणि नागरिकांनी याला मोठा प्रतिसाद दिला आहे. मनापासून सगळ्यांचे धन्यवाद.